जिल्हा परिषदची निवडणूक आणि या निवडणुकीच्या प्रचारासाठी आपण इथं आपले तिन्ही उमेदवार इथं उपस्थित आहेत. या तालुक्याचे नेते आणि माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष बापूसाहेब यांनी आपल्याला मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. हनुमंतरावजी देशमुख आप्पा, बाळासाहेब चेअरमन इथं आहेत, आटपाडीचे नगराध्यक्ष यू टी सर आहेत, उमाजी चव्हाण आहेत, दादा आहेत, कोटेनान आहेत आणि आपले दोन्ही उमेदवारच आहेत. आणि असंख्य संख्येने तुम्ही इथं आलेला सर्व आमचे सहकारी मित्र, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, जीवाभावाचे सहकारी, पहिल्यांदा मी तुमचं साऱ्यांचं मनापासून हृदयातून आभार व्यक्त करतो. तुम्ही या कार्यक्रमाला सर्वजण ताकदीनं इथं हजर झाला आणि आपल्या उमेदवाराला तुम्ही पाठिंबा दिला. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण ही निवडणूक ताकदीनं लढवतोय. बापूसाहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये आपल्याला मोलाचं मार्गदर्शन केलं. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता काय करतो हे तुम्ही आटपाडी नगर पंचायतमध्ये दाखवून दिलेलं आहे. या तालुक्यामध्ये जिल्हा परिषदच्या चार सीटा आपण लढवतोय आणि पंचायत समितीच्या आठ सीटा आपण इथं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लढवतोय. मी तुम्हाला सर्वांना आव्हान करतो, बाराच्या बारा सीटा आपण भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये द्यायचे आहे आणि तुम्ही देचाला ही मला खात्री आहे. या राज्यामध्ये बघितलं, देवाभाऊच्या माध्यमातून जे काम होतंय ते काम आपण बघताय आटपाडी तालुक्यामध्ये केव्हाही झालं नाही आणि भविष्यातही होईल अशी मला खात्री नाही. देवाभाऊ काम करू शकतात आणि देवाभाऊच्या माध्यमातून आपण बघताय या आटपाडी तालुक्यासाठी रस्त्यासाठी बाकीच्या सोयीसुविधासाठी एवढा निधी मिळाला आहे तेवढा निधी केव्हाही मिळालेला नाही हे तुम्हाला मी आवर्जून सांगतोय. जिल्हा परिषदमध्ये आम्ही काम केलं, भारतीय जनता पार्टीने आम्हाला निवडून दिलं आणि जिल्ह्यामध्ये आम्ही काम करत असताना सभापती पद म्हणून मला समाज कल्याणमधून काम करायची संधी मिळाली आणि या संधीचं सोनं करायचं तुमच्या साक्षीनं मला जी काम करण्याची संधी मिळाली आणि या तालुक्यामध्ये कुठलीही ग्रामपंचायत अशी नाही तिथं ब्रह्मानंद पडळकराचा निधी नाही, तिथं गोपीचंद पडळकर साहेबांचा निधी नाही, तिथं चंद्रकांत दादाच्या माध्यमातून D T D P T सीमधून निधी पडला नाही, असं एकही गाव नाही तिथं आपला निधी पडला नाही. आता तुम्ही सारी बघताय नगरपंचायतमध्ये नेत्यांनी इथल्या भाषण केलं की सौरभ भैया त्यावेळी उभा राहिले होते दाखल्यावर, तेव्हा त्यांनी टीका केली ती की आम्ही काही करणार नाही, पण गड्यानं आपला पोरगाच इथं उभा केला, दुसरीकडे काही केलं नाही, घरातच संधी दिली. पण मी इथं सांगतोय, ओबीसी आता जागा झालाय. जागा झालाय का नाही तुम्ही? अरे आवाज मोठा येऊ द्या, जागा झालाय का नाही? हात वर करून सांगूया आपण जागा झालोय म्हणून. की बघा इकडं सर्व सांगतील आम्ही जागा झालोय. त्यामुळं या दिघंची गटामध्ये ताकदीनं आपण ही निवडणूक लढतोय, ताकदीनं लढतोय आणि काळजी करू नका. आता ही तर पहिली सभा आहे, या सभेला तुम्ही एवढं ताकदीनं आलाय. बापूसाहेबांनी भाषण केलंय, आमदार साहेब येणार होतं पण त्यांच्या सभा चाललेत. आता आम्ही एक कार्यकर्ता म्हणून इथं आलोय. मी तुम्हाला विनंती करतोय, या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, इथं चंद्रकांतांच्या माध्यमातून, देवाभाऊच्या माध्यमातून या गावातला गावगाड्यातला विकास करायचा आहे आणि त्यामुळे तुम्ही या आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला निवडून द्यायचं आहे. वारं फार चांगला आहे, नुसतं आटपाडीमध्येच नाही, जतमध्ये पण तेच आहे, कवठेमहांकाळमध्ये पण कमळच आहे, मिरजमध्ये पण कमळच बोलतोय. जिथं जिथं तुम्ही फोन करा, या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा बोलबाला आहे. आणि आपल्या तालुक्यामधनं तुम्हाला मी सांगतो, भारतीय जनता पार्टीला तुम्ही ताकदीनं मतदान करायचं आहे. मतदान का करायचं आहे हे तुम्हाला बापूसाहेबांनी सांगितलंय. या तालुक्याचा विकास करायचा आहे, या तालुक्याला कुठेतरी आपल्याला पुढे न्यायचं आहे, या तालुक्याला जिल्ह्यामध्ये एक नंबरचा तालुका करायचा आहे आणि या तालुक्याला महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा तालुका करायची जबाबदारी तुमची आमची आहे. आणि त्यामुळं तुम्ही कायम ताकदीनं पुढे बाहेर पडलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कसा असावा, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्यानं काय करावं, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कायम कामात असला पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कायम समाजकारण केलं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यानं कायम राजकारण केलं पाहिजे. हे मी तो तुम्हाला सांगायला आलोय. आपल्याला राजकारणामध्ये जायचं आहे, आपल्याला तालुक्याची दिशा बदलायची आहे. लोक बाहेर येतात आणि आपलं मतं घेतात आणि आपल्यावर राजकारणाची भाषा करतात. आम्ही विकास केला, याचा विकास हुडकाय पाहिजे आपण. या भारतीय जनता पार्टीचं ज्यावेळी पहिल्यांदा देवाभाऊ निधी आमदार मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, त्यावेळी टेंभू योजनेला पहिला निधी देणारा आमदार मुख्यमंत्री म्हणून देवाभाऊचं नाव येते. हे तुम्ही साऱ्या लक्षात घेतलं पाहिजे. दिघंची शहरासाठी विकासाची जी भाषा लोक करते, दिघंची शहरासाठी आप्पा विधान परिषदेचे आमदार असताना सुद्धा पडळकर साहेबांनी एक कोटी दहा लाखाचा निधी या शहरासाठी दिला. हे तुम्ही लक्षात घ्या. हे शहर ओबीसीचं शहर आहे. या शहरामध्ये शिवाजी महाराजांनी जसं राजकारभार केला, शिवाजी महाराजांनी जसं राजकारण केलं, शिवाजी महाराजांशी स्वराज्याचं तोरण बांधलं, त्या पद्धतीने तर राजकारण होते. साऱ्यांना सोबत घेऊन जाणारं नेतृत्व इथं आपल्यात आहे. मग आता आपा आपल्या पार्टीमध्ये आले. आपांना लय वेळा मी विनंती करतो, आपा तुम्ही लवकर या, लवकर या. आपाने योग्य वेळ उडी मारली, योग्य वेळ आपा आले. आणि आपा तुमचं मी भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून हृदयातून स्वागत करतो. तुम्ही एक चांगला निर्णय घेतला. काय तर आमचे काल मित्र म्हटले, आप्पा पंधरा लाखासाठी आमच्या पार्टीमध्ये. अरे अमोल दादा, आप्पा पंधरासाठी नाही आले, पंधरा कोटी या मतदारसंघामध्ये आणायसाठी आप्पाने आमच्या पार्टीमध्ये प्रवेश केला. लोकांना वाटतंय काय तर पैसा आहे, काय नाही आमच्याकडे पैसा बिसा काय नाही, आम्ही पैसे देणारे माणसं नाही. आमची आजभरची निवडणूक पडळकर साहेबांची निवडणूक तुम्ही जर बघितलं, या जनतेनं स्वतः पैसे देऊन उभा केलेली होती. लोकांनी पैसे दिले, लोकांनी गाडीला डिझेल दिलं, लोकांनी साहेब साहेबांना कपडे सुद्धा पुरवले. आणि ही हा नेता तयार झालाय. हा नेता काय सजासजी तयार झाला नाही. यासाठी आटपाडी जनतेनं अहोरात्र प्रेम केले, अहोरात्र कष्ट केले आणि या कष्टाची चीज म्हणून आज आपण जतचे आमदार बघताय पडळकर साहेब झाले. त्यामध्ये तुमचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. जत माय बाप जनतेनं आपल्याला निवडून दिलं, पण हिरा घडवताना इथं तुम्ही आटपाडी तालुक्याच्या जनतेनं तो हिरा घडवला आणि त्यामुळे ते आता जतला आमदार झाले. त्यांची जबाबदारी आहे, पडळकर साहेबांची जबाबदारी आहे की जतमध्ये तुम्ही जेवढा विकास करचाला त्याच्यापेक्षा सुद्धा जास्तीचा विकास माझ्या तालुक्यामध्ये तुम्ही केला पाहिजे आणि तुम्ही शंभर टक्के तो विकास करचाला हे सांगायला मला कसलंही भीती वाटत नाही. आता बघता काल पुजारवाडीमध्ये मीटिंग झाली, पुजारवाडीमधल्या कार्यकर्त्याला दमदाटी केली. झऱ्यातनं गडी येणार आहे का तुम्हाला वाचवायला, अमुक होणार आहे का तमुक होणार आहे? अरे गोपीचंदचा कार्यकर्ता तुम्हाला तिथं नडणार आहे, मला याची गरजच नाही. पुजारवाडीमध्ये आमचे कार्यकर्ते नडायला लागले. पुजारवाडी गावामध्ये जर आपल्याला मतदान होत असेल, दिघंची गावामध्ये जर आपल्याला मतदान होत असेल, राजेवाडी गावामध्ये जर आपल्याला मतदान चांगल्या पद्धतीने होत असेल, लिंगावरामध्ये जर मतदान होत असेल, इथं उंबरगावमध्ये जर आपल्याला मतदान होत असेल, पुजारवाडीमध्ये जर मतदान होत असेल, तुम्ही काळजी करू नका. या मतदारसंघामधल्या प्रत्येक गावामध्ये या तुमच्या जिल्हा परिषद सदस्याला आणि पंचायत समिती सदस्याला ताकदीनं मतदान होणार आहे. तुम्ही काळजी करू नका आणि तुम्ही गाफील राहू नका. गडी फार पावसाळ्यात गड्यांना काय कळेना, नगरपालिकेची सत्ता गेली, आता त्यांच्या झोपा उडाल्या त्या गडी वरच्या गड्याला तर बोलवतच नव्हतो. मी या तालुक्याचा मालक, तुम्ही खाली यायचं नाही. आता पत्रकार परिषदमध्ये सुद्धा गडी बोलाना झालाय, वरणाच्या गाड्यात दम दिलाय, तू आता बोलशील तर बघ. पण तुम्हाला मी सांगतो, तुम्ही काळजी करू नका. बापूसाहेबांच्या माध्यमातून आणि पडळकर साहेबांच्या माध्यमातून या तालुक्याचा काय पलट करण्यासाठी आज आप्पासारखी लोक आपल्या सोबत आलेत, हे तुम्ही लक्षात घ्या. आप्पा काय सदस्य आले नाहीत, आपण काय त्यांचं राजकारण सोडून आपली वाटत नव्हतं का? पण आपण एका शब्दात सांगितलं की आपल्याला जर विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही, म्हणून आप्पासारखी लोक आपल्या सोबत आले. बंडू कातोरी सारखा बघताय तुम्ही, जीवाभावाचा चमचा नेता होता, सेनेमध्ये अकरा वर्ष ते पुढारपण करत होते, पण विकासाच्या विषयावर ते सुद्धा आपल्या भारत आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये आले. राजू जानकर राजू जानकर सुद्धा बघताय तुम्ही, किती वर्ष आपल्या बरोबर संघर्ष केला. माझ्या भावाच्या खांद्यावर बंदूक ठेवून माझ्या वार करता गडी. अरे आज माझा भाव कुठं आहे? माझ्यापाशी आहे. हे तुम्ही लक्षात घ्या. लोकांना वाटतंय पडळकर साहेबांच्या गटामध्ये, पडळकर साहेबांच्या कार्यकर्त्यामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये भांडण लाव आणि आपली पोळी बाजून घेऊ, ते दिवस आता संपलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आता जागा झालाय, त्याला काय लागलंय, आपलं कोण, विकासाची भाषा करणारे कोण आणि आपलं घर भरणारे कोण. आम्ही काय टेंडर बहादूर नाही, आमच्या टेंडर असलं तर आमचं घर चालतं असं नाही. त्यामुळं या दिघंचीतल्या मायबाप जनतेला मी विनंती करतो, तुम्ही ताकदीनं इथं आपल्या कुटीनानाच्या बाजूने उभा राहायचं आहे. आपले दोन उमेदवार आहेत, यांच्या बाजूने ताकदीनं उभा राहायचं आहे. आणि पडळकर साहेब आणि बापू साहेबांची मान खाली राहणार नाही याची जबाबदारी तुमची आहे आणि तुम्ही केलं पाहिजे. आमच्यासाठी नाही, तालुक्यासाठी आपण झटलं पाहिजे. तालुका कुठे नेऊन ठेवला आपण? या तालुक्यातल्या संस्था आपल्याला चालू करायच्या आहेत आणि देवाभाऊच्या माध्यमातून या तालुक्याला आणि या नगरपंचायतीला ताकदीनं निधी आणायचा आहे. नगरपंचायत तुम्ही बघताय, लोकांनी आपल्याला कशासाठी दिल्या, तर या आटपाडी शहराचा विकास करण्यासाठी नगरपंचायत आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. ही चारीच्या चारी जिल्हा परिषद गट आपल्याला आणायचा आहे, आटीच्या आटी पंचायत समिती गट आपल्याला आणायचा आहे. मग ते कवा आणू त्यावेळी तुम्ही जागे चला, तुम्ही गावोगावची लोक जागे चला. ज्या गावात आपले सरपंच आहेत, ज्या गावात आपलं सोसायटीचे सदस्य आहेत, ज्या गावात आपलं सोसायटीचे चेअरमन आहेत, ज्या गावामध्ये ग्रामपंचायतचे सदस्य आहेत आणि ज्या गावामध्ये गाव गाड्यातला माणूस जोपर्यंत जागा होत नाही, जोपर्यंत तुम्ही पळत नाही, तोपर्यंत आपल्याला जिल्हा परिषदला ताकद लावता येणार नाही. आणि तुम्ही साऱ्यांनी या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये ताकदीनं एकत्र आलं पाहिजे. आणि आज मला वाटतंय कुठं तरी आता तुम्ही सारी जागा झालाय. माळाला बैठक घेतली कुठे नाना तुम्ही? इकडं मागं बघितलं तर माळच आहे, सारा काळोखा अंधार आहे, आणि पुढं तर बघितलं तर सारी गर्दीच आहे.
म्हणजे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, पडळकर साहेबाचा कार्यकर्ता, बापूसाहेबाचा कार्यकर्ता आता जागा झाला आहे. आणि हा जागा झालेला कार्यकर्ता या तालुक्यातलं मतदान भारतीय जनता पार्टीच्या परडामध्ये कसं पडल हे शंभर टक्के तुम्ही विचार केलाय. तुम्ही गाफील न राहता पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचं जे चिन्ह आहे कमळ, आणि हे कमळ चिन्ह ताकदीनं आपण रुजवायचं आहे. जिल्ह्यामध्ये बघताय तुम्ही सारघर एकत्र झाले, आटपाडी तालुका आणि जत तालुका त्यांचं विशेष प्रेम आलंय. पडळकर साहेब जिथं असते त्यांना अडवायचं असतंय, दुसरं कोण नाही. हे खादर आता बापूसाहेब बोलले, हे खादर पट्ट्याचा आमचा असा आहे, त्याला जतच एक रस्ता माहित आहे आणि आटपाडी आहे. खानापूरला गावाकडे जात नाही, कवठेमहांकाळला गावाकडे जात नाही, वाळवाल त्याला माहीतच नाही, शिराळा तर गावातच नाही, मिरजचा तर विशेष नाही, सांगली तर फिरतच नाही, पण आटपाडी, आटपाडी लय प्रेम, जतवर लय प्रेम. काय प्रेम? पडळकर साहेबाला जिरवायचं आहे. अरे पडळकर साहेबाला जिरवणारा जन्माला यायचा आहे, कारण पडळकर साहेबाच्या पाठीमागं जातीनं आणि ताकदीनं लोक उभा आहेत, उभा आहेत म्हणून पडळकर साहेबात कोण जिरवू शकत नाही. हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. पडळकर साहेब आज महाराष्ट्रभर फिरते, कशामुळे फिरतायत? अरे तुम्ही एवढं चांगली लोक, कष्टाळू लोक, स्वाभिमानी लोक त्यांच्या मागे ठाम उभा आहात म्हणून पडळकर साहेब आज महाराष्ट्रभर फिरायला लागले. आणि ही कुठे जर गाड्यांना अडवायचं आहे, कोण म्हणते लिंबूड गटात अडवायचं आहे, कोण म्हणते दिघंची गटात अडवायचं आहे, कोण म्हणते करगणी गटात अडवायचं आहे, कोण म्हणते खरगणी खरसुंडी गटात अडवायचं आहे. अरे शक्य नाही. ही निवडणूक आटपाडतील जनतेनं हातात घेतलेली आहे. मी आता किती निवडणूक मिटिंग करून आलोय. मी घरणिकीची मिटिंग केली, मी तरसवाडीची मिटिंग केली, पारेकरवाडीची मिटिंग केली, झऱ्याची मिटिंग केली, आमदार साहेबांनी आता लिंबूरची मिटिंग केली, आमदार साहेबांनी आता गरीवाडीची केली, बापूसाहेब आता शेटपळला चालले. तालुका पिंजून काढायचा आहे, एकट्या पडळकर आणि एकट्या बापूसाहेबांना आहे. तुम्ही साऱ्यांनी तालुका पिंजून काढायचा आहे, घरना घर पिंजून काढायचं आहे, लोकांना सांगायचं आहे भारतीय जनता पार्टीला मतदान का द्यायचं आहे. आणि आपली भूमिका जोपर्यंत तुम्ही सांगत नाही तोपर्यंत साऱ्यापर्यंत पोचत नाही. आणि ही भूमिका पोचवायची जबाबदारी मी तुम्हाला आज देतोय. आणि कुटे नानाला आणि या उमेदवारांना मनापासून शुभेच्छा देतो. तुम्ही सुद्धा कुठं गाफील राहायचं नाही. एक एक मत गरजेचं आहे. कसलाही गडी उभा राहू द्या, तो म्हणत असेल मी आता उभा राहिले, माझ्याकडे पैसा आहे, माझ्याकडे अमुक आहे तमुक आहे, मी दादागिरी करतो. अरे दादागिरी करणारा दाऊद इब्राहिम सुद्धा दुबईमध्ये दडून बसलाय, पळून गेलाय. दादागिरी आपल्या एकच करू शकतो, भगवान शंकर. दुसरा या दुनियेमध्ये दादा कोण नाही, हे तुम्ही लक्षात घ्या.
बाळूमामाच्या नावानं सांग बरं. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, कुणाला तर वाटत असेल मी आता दमदाटी देईल, मी काय तर करेल, माझा पोरगा उभा आहे, काय काळजी करू नका. कुटी नानासारखा चांगला चेहरा जो सामान्य माणसामध्ये असतो, जो मोठ्या माणसामध्ये जर असला, कायम गर्वानं नतमस्त होणारा माणूस, सामान्य माणसाला घेऊन जाणारा आपण उमेदवार दिलेला आहे. कुटी नानाचे उमेदवार निघाल्यानंतर कळलं नाही गाड्यांना, तीन वाजेपर्यंत त्यांना कळत होतं उमेदवार कोणाचे. नानाचे उमेदवार झाल्यानंतर पुन्हा त्यांच्या चिरंजीवाला फोन झाले, हे तुझा धंदा आहे आणि तुमचं काय आहे, सोपं आहे आता. अरे युपी आमच्याकडे आहे, युपीचा योगी आमच्याकडे आहे, काळजी करू नका. कुठल्या जर एखाद्या कार्यकर्त्याला कोणी दम दिला तर ब्रह्मानंद पडळकरला फोन करा, मी तुमच्या सोबत कायम असणार आहे. मी माझ्या कार्यकर्त्याला ताकद देतो, मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला ताकद दिली पाहिजे. ज्या विश्वासानं तुम्ही आमच्या पाठीमागे राहताय त्या विश्वासानं कार्यकर्त्याला ताकद द्यायचं काम भारतीय जनता पार्टीच्या नेत्याचं आहे आणि ते मी शंभर टक्के देतो, हे तुम्ही सांगायला. दिघंची शहर आहे, फार चांगलं शहर आहे. मी प्रत्येक भाषणामध्ये आपण सांगतो, दिघंचीच्या लोकांचा आदर्श आम्ही घेतला पाहिजे. आम्ही जरकरान घेतलाय, आमच्या बाजारपेठेमध्ये तुम्ही पण जावा, आम्ही व्यापाऱ्यांना फार ताकद देतो. ज्या इथल्या नेत्यांनी दिघंचीच्या व्यापाऱ्यांना ताकद दिली आणि दिघंचीची बाजारपेठ आपल्या तालुक्यात नव्हे आता जिल्ह्यामध्ये मोठी झाली आहे आणि चांगल्या पद्धतीने व्यापारी काम करते. मी व्यापाऱ्यांना विनंती करतो, तुम्ही बाहेर या, आपल्या जीवाभावाचं समोर उभा आहेत, आपल्यासोबत खेळलेले बागडलेले हे आपले सहकारी आपल्यासोबत आहेत, त्यांना पुढे घेऊन जायची तुमची जबाबदारी आहे, आमची जबाबदारी आहे. आम्ही जबाबदारी पार पडतोय. आम्ही जर इथं आता भाषण करून पुढे गेलो तर मागचं सारं तुम्हाला सांभाळायचं आहे आणि तुम्ही सांभाळताय. ह्या राजेवाडीपासून अरे पुढच्या काय झालं बघा, मोडली सर्व ठिकाणी मी कार्यकर्त्यांना फोन केले, सर्वांना विचारलं कसं आहे, तर साऱ्यांचा प्रतिसाद आपल्याला चांगल्या पद्धतीने आहे. विकासाच्या बाबतीमध्ये आता उद्या येणार आहेत लोक तुमच्याकडे, इथं पण येणार आहेत, इथं पण भाषणं ठोकणार आहेत, इथं पण काय गोष्टी होणार आहेत. कुठल्याही भूलथापाला बळी न पडता तुम्ही अमरसिंह बापूंच्या आणि पडळकर साहेबांच्या विश्वासावर, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवा आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व सदस्यांना निवडून द्या, एवढीच मी विनंती करतो. आणि तुम्ही सर्वजण या कार्यक्रमाला आला, तुमचं हृदयातून मी आभार मानतो. इथं थांबतो. जय हिंद, जय बाळूमामा.